मावशी एवढंच भंगार आहे का? हा.
कसं किलो आहे?
हे होय.
हा.
<coughs> आता चालू आहे 5 रुपये किलो.
अहो, मी तर तुमचं पोस्ट पाहिली फेसबुकला की तुम्हाला ड्रीम इलेव्हन 1 कोटी रुपये लागलेत.
नाही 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 नाही, लागले नाही हो.
मग?
थोडक्यात काय सांगायचं तुम्हाला, कॅप्टन हुकला आमचा.
हा.
म्हणजे काय झालंय माहिती आहे का आईला, हे ड्रीम इलेव्हन मध्ये असं झालंय आपला, कधी कधी कॅप्टन चालला तर वाईस कॅप्टन फसतोय, वाईस कॅप्टन चालला तर कॅप्टन फसतोय, आणि ज्या दिवशी दोन्ही चालतात का त्या दिवशी आपल्याकडे रुपया नसतोय.
म्हणजे बाकीचे प्लेअर सिलेक्ट होत नाहीत व्यवस्थित.
हा, मग आता मी काय ठरवले,
हा, मग ती पोस्ट कशी होती? भावी का भावी आमदार, भावी खासदार सारखी?
तसं भावी करोडपती. <laughs>
अरे अरे अरे, मग आता भरपूर उदारी झाली असेल या भंगारामुळं.
भंगार म्हणजे 49 रुपयासाठी हे काय लागते ना.
आत काय काय नवीन काय देतात त्या भंगारावरती, काय देता ते दाखवा आतमधलं.
हे या काय हांडा आहे, ती प्लॅस्टिकची भांडी आहे, हे टोपले आहे, आणि हे काय हे तर मला बकेट बिकेट लागले मोठे.
सायकल चालवली काय? कोणाची चोरली तर नाही ना?
हो, चोरीचा धंदा नाही करत आपण.
मग ती कुजली म्हणून दिली का?
हा, तर ती <coughs> डबा, बाटली, लोखंड, प्लास्टिक, पत्रा, भंगार, रद्दी सगळं.
काय काय घेता तुम्ही, म्हणजे बाटल्या? तुम्हाला काय काय द्यायचंय? काहीच नाही, ही दिलेलंच नाही एवढंच.
हा, याचे पैसे नाही देणार बरं का मावशी. अहो, भंगार म्हणजे एवढं बी भंगार नसावं ती.
अहो, ती केस आणते ना, केस घेतात का?
हा?
ती बडील बुडी की बोला असायचं पहिलं.
नाही नाही, ते नाही, ते नाही, ते वेगळं.
ते नाही. आता ही जी कुजलेलं आहे याचा काही उपयोग कसा करता तुम्ही?
उपयोग कसा करता म्हणजे हे जाते 5 रुपये किलोनी, तुम्हाला देतोय, पुढं आम्हाला 1 रुपया 2 रुपये कमिशन भेटतंय.
मग? हा. हा. मग तिथं डिझेल पेट्रोलच जायचं.
नाही नाही नाही,
मग ती ड्रीम इलेव्हनला पैसे किती लावतात रोज?
रोज मी आहे ना <clears throat> 49 रुपये लावतोय.
हा.
एक ना एक दिवस फक्त 1 कोटीचा जॅकपॉट लागू दे आपला, मग दुनियाला बी कळंन काय.
हा. उधारी झाली का लई?
उधारीले म्हणजे काय सांगायचं तुम्हाला, अक्षरशः भंगारी काय लागलो ना मी आता.
आता स्वप्न मोठे असते ना, मग काय घ्यायचं होतं त्याच्यात?
स्वप्न मोठी म्हणजे हे काम छोटं वाटतं काय तुम्हाला?
नाही नाही नाही, काम नाही. ही आता ही तुम्हाला ड्रीम इलेव्हनला पैसे लावा 49 34 रुपये लागत असेल ना त्यासाठी.
हा,
मग ती पुढं काय लागते?
पुढं म्हणजे तुम्हाला सांगू का, आता मी भंगार गोळा करतोय ना, KGF picture पाहिला का तुम्ही?
हा.
रॉकी कसं सोनं गोळा करतो, ए हम रॉकी बनेगा.
अच्छा, हा.
मग भंगार गोळा करता करता मी सोनं गोळा करायला लागणार आहे. मग ते तिकडे जाणार आहे मी, कुठं ती आहे ना ती फॅक्टरी.
बर. मग हे तुम्ही ड्रायव्हर ठेवलेत काही?
हा, हे आमच्या बरोबर असते ती.
बरं, त्यांना पगार पाणी
पगार पाणी असते ना.
असतं ना?
पगार पाणी म्हणजे कसं, त्यांच्या 2 टीमा लावून टाकतो ड्रीम इलेव्हनला लगेच मी.
मग त्यांना बी ते हवेवर आशेवर ठेवलेलं आहे का?
आशेवर म्हणजे आशे अहो लागणार ना.
मग दोघांना संगत पैसे कसे लागते? मग
आमचा ठराव काय झालाय, 1 कोट लागले त्याला लागले तो 50 लाख मला देणार, मला लागले मी 50 लाख त्याला देणार, आणि तसलं काही टॅक्स बिक्स असेल का जे ज्याला दिले त्यांनी देऊन टाकायचे मग तिकडे.
हा हा हा, बर. हा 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 हा.
म्हणजे आशा सोडलेले नाही आम्ही शेवटपर्यंत, आम्ही म्हणजे करोडपती होणारच.
मग कसे आतापर्यंत कोणत्या कोणत्या मॅचला लावले? कट वर्ल्ड कप झालं, सगळं झालं.
आतापर्यंत तुम्हाला आहे ना सांगू का, आम्ही वर्ल्ड कपच्या सगळ्या मॅचला लावलं होतं, पण एक नशीब लय चांगलं आहे आमचं, ती चीनची टीम नाही आपल्या ड्रीम इलेव्हनमध्ये.
हां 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 बर
अहो सगळ्यांची तोंड सारखीच, डोळे सारखंच. ते चीनच्या टीममध्ये कुठला खेळाडू कोण आहे तेच ओळखू येत नाही.
बरं, 2 मिनटं खाली या ना तुम्ही. ते आमचं टवळ आहे, तिकडे चला, त्या बाजूला चला, मी तुम्हाला दाखवतो.
चोरून नाही न्यायचं कोण?
नाही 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 नाही, तसले बुरटे बुरटे माणसं तुमच्यावर नाही तिकडे कोणी.
49 रुपये महत्वाचे आहेत.
ते टायर बघा तिथं, आमचं काय दाखवायचंय तिथं चला.
टायर तुमचंच आहे का शेजाऱ्यांचं आहे?
नाही आमचंच आहे.
हा मग चला, ठेवत बिवत नका जाऊ असं पावसाळ्यात, मच्छर होते त्यात.
मग तुम्ही आजकाल ते ड्रोन फिरवतोय हो का इथं, इकडे बघा, आम्ही ते विचारलं त्यासाठी.
हा
पुढे बघा ना ते जवळ जाऊन, त्या तसल्या बिसलरीच्या बाटल्या, त्या दादा देशीच्या बाटल्या नाहीत अजून आमच्याकडे कोणाकडे.
बिसलरी ह्या बाटले होय.
हा त्या जमतात का?
हा चालते ना, रुपया रुपयाला नेईन.
हा रोप तशाच नाही, काय नाही अडचण, फक्त इथं भंगा आम्हाला कचऱ्यापेक्षा बरं आहे ती.
हा हा
आणि ती टायर बघायचं होतं. तुम्ही त्याला नक्षी द्या, काही द्या आणि इकून टाका.
हा हे टायर होय.
भले 10,000 द्या ना कोणाला, म्हणजे आम्ही 10,000 आणतो गाडीला, तुम्ही 2,000 विकता आला तर आलं, एखाद्या नाही का उपनेरच्या गाडीला काय आला लागन,
हा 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 50 रुपये
घेऊन जा.
चालेल का?
आणि डकली डकलीत
हा चालते चालते.
काय ठेवायचंय? नक्षी बघून कसं वाटतंय?
टायर चांगला आहे बरं का.
हा
हाय नक्षी बिक्षी जरा बऱ्यापैकी घेतो आम्ही 100 वाट्या येतो बरं का, जास्त नाही देऊ शकत.
हा आईला 50 म्हणले 100 दिला, आम्हाला किती अभिमान आहे त्याचा.
नाही नाही आम्हाला वाटलं मस्करी करताय का तुम्ही, आता एवढं टायर कोण द्यायला लागले?
नाही नाही, आम्हाला ते आमच्या गाडीला आहेत ऑलरेडी 4.
आहे तोय.
हा
बरं बरं चालतंय.
बरं ऐका ना, द्या 100 रुपये द्या ते परत.
हा
आणि मला आता एक काम करायचंय, मला बी पैसे लावाय ड्रीम इलेव्हनला, माझं बी अकाउंट आहे.
तुमचं अकाउंट आहे का?
हा मग मला ते तुम्हाला फर्स्ट टाइम त्याच्या मला बी सांगा ना ती टीम कशी सिलेक्ट करायची.
टीम सिलेक्ट करायचं.
हा
हा तुम्हाला सांगितलं आमचं काय होईल मग?
नाही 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 नाही, सांगा सांगा.
नाही तसं नाही, ते आमचं म्हणजे सिक्रेट दोघातच आहे फक्त.
बरं बरं, तुक्का लागणार आहे का?
हा
बरं बरं, भरा तुमचं मग.
चालतंय, येऊ का मग?
हा.